Star Pravah Parivar Puraskar सोहळा दोन हजार पंचवीस सुरू झालेला आहे. आपण रेड कार्पेटवर आहोत आणि आपल्यासोबत आहेत premachi goshta मालिकेचे कलाकार. तुम्हा दोघांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही दोघेही?
मस्त.
मजेत मजेत मजेत.
बरं, पहिल्यांदा मला लुक बद्दल ऐकायला आवडेल. रेड कार्पेटसाठी खास लुक केला, कशी तयारी केली?
ही सगळी तयारी माझ्या आईने केली आहे, अं, कारण आम्हाला शूटमधून ॲब्सोल्युटली अजिबातच वेळ नव्हता.
बर. वेळ.
अं, विचार सुद्धा करायला की नेमकं काय करायचं. सो मी सगळं ते डिपार्टमेंट आईला दिलंय. ती स्टायलिस्ट आहे, so she styles for me. याच्या आधी पण तिने बरेच लुक केलेत. सो त्यात स्टार प्रवाहने ही संधी दिली का काहीतरी क्रिएटिव्ह करायची, आकाशी आणि डेनिम एलिमेंट.
हो.
सो तिनेच हा सगळा लुक क्युरेट केला आहे. सो आता प्रेक्षकच सांगतील कसा वाटतो त्यांना.
आम्ही सांगतो, खरंच खूप सुंदर दिसते. तू काय सांगशील?
अं, मी प्रत्येक सोहळ्यात मला जो मदत करतो तो म्हणजे अर्बन स्टोरी आणि अर्बन स्टोरीचे कपडे मी नेहमीच परिधान करतो.
हा.
तर यावेळी सुद्धा तेच केलं मी. मी त्यांच्याकडे गेलो, मी त्यांना स्काय ब्ल्यू हा कलर सांगितला आणि त्यांच्याकडून हे सुंदरसे कपडे घेऊन आलो.
त्यांनी छान दिसतोयस, तूही मस्त दिसतोयस. अ, इतकी नामांकन मिळाली आहेत, आता मग काय कल्ला होणार आहे का? काय एक्साइटमेंट आहे?
हो, डेफिनेटली. कल्ला करण्यासाठीच आम्ही इथे आलोय.
डेफिनेटली.
अर्धा कल्ला आमचा काल ऑलरेडी करून झालाय.
परफॉर्मन्सेस आहेत म्हणजे.
अं, ते सगळं झालेलं आहे. आता बघू आतमध्ये काय होतं.
बर बरं बरं एक अ, छोटासा प्रश्न आहे. पुरस्कार सोहळ्याला आपण आहोत, पण आपल्या आयुष्यातला पहिला पुरस्कार जेव्हा मिळाला होता तो क्षण, ती आठवण, तो किस्सा काय असेल?
पहिला मला जो आठवतो आता तो आहे मटा सन्मान, कारण अ, माझी आधीची मालिका जी होती ती हिस्टॉरिक शो होता तो आणि अ, महाराणी ताराराणी यांच्या भूमिकेसाठी मला तो अवॉर्ड मिळाला होता.
हो.
त्यामुळे it was a very prestigious award for me. तर अ, तो माझा पहिला अवॉर्ड होता आणि तो क्षण म्हणजे सीटमधून उठून आयलवरून चालत जाईपर्यंतचा जो
छान.
सगळ्यांना नम्र विनंती, सगळ्यांनी कृपया ऑडिटोरियम मध्ये स्थानापन्न व्हावं.
क्षण असतो, ती धडधड असते, तो आनंद असतो, तो मला अजूनही लक्षात आहे. आणि I hope की तोच आनंद मला star pravah parivaar puraskar मध्ये सुद्धा अनुभवायला मिळेल.
कार्यक्रम काही वेळात सुरू होत आहे. कृपया सगळ्यांनी ऑडिटोरियम कडे प्रस्थान करावं.
नक्कीच मिळेल, नक्कीच मिळेल.
कार्यक्रम सुरू होत आहे.
अ, नाही, प्रत्येक अवॉर्ड हा स्पेशल असतोच, अ, पण पहिला अवॉर्ड जेव्हा आपण अ, म्हणजे पहिल्या ब-
भूषण, भूषण.
हो.
बद्दल आपण चर्चा करतो, ते ते पहिल्या प्रेमासारखं असतं. ते अगदी इथे कुठेतरी साठलेलं असतं, कारण आपलं एक असतं ना की खूप मेहनत घेतल्यानंतर पहिल्यांदा काहीतरी आपल्याला ते अचीव्ह करायचं असतं.
येस, राहत.
ती जी ते जे फिलिंग असतं ते आपल्याला आतापर्यंत माझ्या मनात जसं सांगितलं सांगितलं मला ते सगळं फील झालं.
आठवलं, हो.
प्रोसेस खूप मोठी असते, पण ते अवॉर्ड ज्यासाठी मिळालं होतं मला अ, ते होतं एक एकांकिकेचं.
बर.
आणि अ, तेव्हा जो आपला एक अ, काय बोलतो ना, सर रक्त असतं ना, सर सळसळतं की हे करायचं हे करायचं, एका एका स्टेजवर जायचंय.
हो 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 हो.
तर पहिल्या वेळी जेव्हा स्टेजवर गेलो तेव्हा धडपडून चार डायलॉग विसरून एक पान खाऊन आलो होतो, त्यामुळे ती भीती होती. पण जेव्हा नेक्स्ट टाइम मी स्टेजवर गेलो अ, तेव्हा चांगला परफॉर्मन्स झाला आणि मला त्याच्यासाठी अवॉर्ड मिळालं होतं. ते होतं कामगार कल्याण या अ, स्पर्धेसाठी आणि अ, ते माझ्या अजूनही लक्षात आहे आणि वडाळाला मला ते अवॉर्ड मिळालं होतं.
हा. हो हो. वा.
सो त्या संस्थेचे खूप खूप आभार.
नाईस. आणि तेव्हापासून झालेली सुरुवात अजूनही कंटिन्यू आहे. तुम्हा दोघांनाही खूप शुभेच्छा. आता वेळेस आपल्याला थांबावं लागतंय. Thank you so much and all the best.
सगळ्यांना नम्र विनंती, कृपया.
Thank you so much.